जिल्हा परिषद सोलापूर यांचेमार्फत जिल्हास्तरीय निपुणोत्सव 2024 अंतर्गत दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी सोलापूर या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील सर्व 11 तालुक्यांच्या शैक्षणिक साहित्यांची मांडणी करण्यात आलेली आपल्याला दिसून येते. मोहोळ तालुक्याचे सादरीकरण आता आपण पाहूया.
वेगवेगळे साहित्य आपण केलेली यादी लावलेली आहे. त्याच्यामध्ये आहे वाचन लेखन उपक्रम. हे अतिशय महत्त्वाचं साहित्य आहे. विद्यार्थी 6 ते 9 या वयोगटाकरता आपण हा उपक्रम राबवत आहोत निपुणोत्सवाचा. याच्यामध्ये पूर्वज्ञानावर आधारित विद्यार्थ्यांना चित्र दाखवण्यात येईल. चित्र कशाचे आहे तर तो सांगेल क. त्यानंतर मुळाक्षर त्याला दाखवण्यात येईल आणि मुळाक्षराचं दृढीकरण होण्यासाठी इथे क अक्षर कुठे आहे हा प्रश्न प्रत्येक वेळेस हे अक्षर दाखवेल.
मॅडम, ते साहित्य त्यांचं असं वर दाखवा का?
याप्रमाणे ख, ग, घ असं संपूर्ण मुळाक्षरांचे वाचन. उदाहरणार्थ हे कोणते अक्षर आहे तर आपण पहिल्यांदा त्यांना चित्र दाखवणार आहोत की हे काय आहे, तर हे बाण आहे, तर न न बाणाचं. त्या चित्रातून मुळाक्षराचा संबोध इथे विद्यार्थ्यांना आपण मुलांना देणार आहे. तर न बाणाचा. त्यानंतर इथे शब्दामधून न अक्षर कुठे आहे त्याचं दृढीकरण होईल. अशा पद्धतीने चित्राकडून मुळाक्षराकडे या पद्धतीने आपण सर्व मुळाक्षर इथं कंप्लीट करत आहोत. तुम्ही बघत असाल इथे श, स, ह, त्यानंतर ॲ आणि अ सुद्धा इथं आपण घेतलेला आहे. त्यानंतर 1 ते 10 हे फक्त मोजून एक कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी गणितीय संबोध हे इथे घेतलेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकदा मुळाक्षर कन्सेप्ट क्लिअर झाल्यानंतर आपण इथे साध्या अक्षरांचे म्हणजे मुळाक्षरांच्या शब्दांचं वाचन इथे घेत आहोत. हे शब्द वाचन घेतल्यानंतर याच्यामध्ये पुन्हा मुळाक्षराचं दृढीकरण होण्यासाठी आपण विचारलं की ते स अक्षर कुठे आहे, क अक्षर कुठे आहे, न अक्षर कुठे आहे. अशा प्रकारे साधे शब्द वाचन आणि अक्षरांचं दृढीकरण झाल्यानंतर पुढील टप्प्यामध्ये आपण घेत आहोत 14 खडी. या 14 खडीमध्ये क अक्षराचं लेखन विद्यार्थी ते करतील. काना म्हणजे आ आहे, क ला काना का. यानंतर अशाच पद्धतीने आपण ख ला काना खा, मुळाक्षरांचं काना का खा गा हे घेणार आहोत. त्यानंतर इथे काना असणारे शब्द, या शब्दांचं वाचन विद्यार्थी करतील. परंतु 14 खडी मुळाक्षर चित्रवाचन याच्यातून विद्यार्थ्यांचा चित्रातून अक्षर आणि मुळाक्षरातून शब्द हा कन्सेप्ट क्लिअर झाल्यानंतर यानंतर पुढे आपण शब्द डोंगर पाहत आहोत. तर विद्यार्थ्यांना परिचित असणारा कोणता एखादा शब्द आपण इथे घेतलेला आहे उदाहरण म्हणून, तर कावळा. तर हा कावळा, हा कावळाच्या नंतर तर हा कावळा काळा, हा कावळा काळा आहे. इथे आपण एक एक शब्द वाढवत गेलेलो आहोत आणि शब्दाचा विस्तार करून एक शब्द डोंगर झालेला आहे. यानंतर विद्यार्थ्यांना स्वरचिन्हांचाही अभ्यास केलेला आहे. तर अशा प्रकारे हे एक पुस्तक, हा उपक्रम म्हणजे संपूर्ण वाचन इयत्ता पहिली ते तिसरीसाठी मुलं शिकू शकतात. वाचनानंतरचा सेकंड कन्सेप्ट आपला असतो लेखन. मराठी लेखन हे आज व्यवस्थित अक्षर सराव नसल्याने अक्षर विद्यार्थी व्यवस्थित काढत नाही. अक्षराचा एक क्रम असतो, त्या अक्षराच्या क्रमाने जर आपण लेखन केलं तर ते लेखन अतिशय उत्तमरित्या होतं, हे विद्यार्थ्यांना समजायला हवे. यासाठी आपण इथे पाहू शकता की पूर्ण वाचन सराव झाल्यानंतर हे अक्षर कोणत्या क्रमाने काढायचे आहे, तर हा क्रम इथे आपण विद्यार्थ्यांना दाखवतो आणि मग विद्यार्थी शिकतो की क हे अक्षर या पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. याच पद्धतीने क ते ज्ञाचे लेखन सराव घ्यायचे. मॅजिक स्लेट विद्यार्थ्यांना इंग्रजी वॉवेल्स आणि कन्सोनंटचं नॉलेज क्लिअर होणं हा एक मुद्दा याच्यामध्ये आहे. आता we know all of you, English is a very important language, it's a world wide language. पहिलीपासूनच इंग्रजी हा तर आता सेमी इंग्रजी वर्ग आपण चालू करत आहोत. तर इथे मी या ऍक्टिव्हिटीमध्ये विद्यार्थ्यांना कोणतेही एक अक्षर देत आहे, एक कार्ड देत आहे. त्याच्यामध्ये BUN हा असा वर्ड आहे. तर इथे number of letters in the word विद्यार्थी ते लिहू शकतात. 3. First letter of the word B, last letter of the word N, total number of letters 3 and vowels in the word 1 U, consonants in the word 2 B and N. मला सांगा, असे जर 100 शब्द जर आपण विद्यार्थ्यांना दिले तर vowels and consonants, that fact is very clear. दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण आता हा BUN, तर इथे B, U आणि N ही अक्षर या गोलेला आपण त्यांना स्केच पेनने गोल करायला सांगणार आहोत. याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेची जी गोल करण्याची एक युनिक पद्धत आहे, त्या पद्धतीला पण याचा उजाळा मिळत आहे. ते word making and spelling making. What is the concept of that? Word making, number of alphabets 26. I give the numbers to the alphabets. You can see here, number 1 A, number 2 B. 26 alphabets and 26 letters. तर आता इथे काय करायचंय, मी विद्यार्थ्यांना कार्ड देणार आहे. तर हे कार्ड घेतल्यानंतर विद्यार्थी पाहणार 19, 9 and 20. Which are the letters? 19 नंबरला कोणतं अक्षर आहे? तर S आहे. 9 नंबरला कोणता आहे? तर 9 नंबरला I आहे. अशा पद्धतीनं SIT हा वर्ड आपला तयार झालेला आहे. That means spelling.
क्लिअर होणार. SIT sit spelling झालं आणि वर्ड सुद्धा तयार झालं. म्हणून आपण या ऍक्टिव्हिटीला नाव दिलेलं आहे word making and spelling making.
नमस्कार, मी मोहोळ तालुक्यातून शगुफ्ता शेख. मी निपुण भारत निपुण उत्सव अंतर्गत लहान मुलांसाठी अतिशय उपयुक्त अवकाश संबोध स्पष्ट करणे हे शैक्षणिक साहित्य मी तयार केलेलं आहे. यामध्ये आता खालीवर संकल्पना स्पष्ट करण्यासाठी खारुताई कुठं आहे विचारायचं मुलांना, झाडाखाली आहे आणि हे वर घ्यायचं. आता खारुताई कुठं आहे तर झाडावर आहे, वर आणि खाली हे संबोधित स्पष्ट होतो. प्रॅक्टिकली केल्यामुळे त्यांना लगेच लक्षात राहतं आणि ते लगेचच त्यांनी समजतं त्यांना आणि चिरकाळ लक्षातही राहतं. आता हे मुलगा हा पडदा आहे. आता हे झाड आहे, झाड हा मोठा आहे आणि त्याच्यातून हे दुसरं झाड हे लहान आहे, मोठं लहान, त्याच्यात उंच आणि ठेंगणा हे दोन्ही संबोधित स्पष्ट होतात. तसंच आता हे पडदा आहे, पडद्याच्या पुढे मुलगा धावत आहे आणि त्याच्या पाठीमागं मांजर हे धावत आहे आणि पुढं आणि मागं हे संबोधित स्पष्ट होतो. त्यानंतर गाडी चालवण्याच्या अगोदर टिक मारले जाते आधी आणि त्यानंतर गाडीवर बसून जातात, म्हणजे आधी नंतर हे संबोधित स्पष्ट होत आहे. त्यानंतर या मुलाच्या हातात कमी फुगे आहेत, 1 2 3 मोजायला लावायचे. मोजल्यानंतर हे 3 आहेत आणि इकडं 5 फुगे आहेत, मग कमी जास्त हे संबोधित स्पष्ट होतो. यानंतर इथं अंकश्रीचा हा खेळ आहे. यामध्ये 2 विद्यार्थी इथं खेळू शकतात. हे डायस टाकायचा, एक पडलं की इथं एक वरती ठेवायचं. आता इथं 1 अधिक 2 किती होतात ते विचारायचं मुलांना. 1 अधिक 2 किती झाले? 3, तर तो 3 पर्यंत जाणार. मग आता दुसऱ्या विद्यार्थ्याला 6, 1 2 3 4 5 6, 6च्या वरती काय आहे? 6 वजा 3 आहे. किती? 6 मधून 3 गेल्यावर किती राहिले? 3 राहिले. तर इथं 3 वर येणार. एकाने एका वेळेस चान्स द्यायचा आणि मग पुढच्याना द्यायचा. अशा प्रकारे जो लवकर इथंपर्यंत येईल, वरपर्यंत 75 पर्यंत जो येईल तो जिंकेल, त्याला बक्षीस म्हणून आपण चॉकलेट वगैरे देऊ शकतो. अशा प्रकारे हे अंकशिडीचं खेळ तयार केलं.
1 ते 10 पर्यंतच्या अंकाचा मागचा अंक आणि पुढचा अंक संख्याज्ञानावर आधारित खेळ आहे. मुलं पुढचा अंक लगेच ओळखतात, पण मागचा अंक ओळखताना त्यांना जरा अडचण येतो. तर या टाकाऊतून टिकाऊ असं काडीपेटीपासून तयार केलेलं साहित्य आहे. आणि मग त्याला तो ओळखेल की इथं एक अंक आहे, त्याच्या अगोदरचा अंक, मागचा अंक ओळखायचा असेल तर हे थोडं सरकवायचं आणि त्याला मागचा अंक दिसेल. अगोदर तो ओळखेल, नाही आला तर मग तो काडीपेटी सरकवून खात्री करेल की तोच आहे. मग पुढचा अंक म्हटलं तर असं सरकवून तो अंक शोधेल. त्याचप्रमाणे बेरीज, वजाबाकी हे मध्ये साहित्य ठेवून आपण चिन्ह देऊन 1 ते 10 पर्यंतच्या अंकाची बेरीज आणि वजाबाकी सुद्धा आपण या साहित्यावरून करू शकतो. तसंच ही एक दोन अंकी संख्या तयार करू शकतो. ही संख्या पुढे घेऊन ही झाली 12, किंवा असं इकडे घेऊन ही झाली 12, असं तो दोन अंकी संख्या पण तयार करू शकतो.
लहान मोठी संख्या देखील याच्यामधून आपण विचारू शकतो त्यांना.
लहान मोठी सुद्धा.
मी सुवर्णा काटे, तालुका मोहोळ. तर मी आणलेल्या साहित्याचं नाव आहे हौजी. तर हौजी गेम घेऊन आपण विद्यार्थ्यांना 1 ते 90 पर्यंतच्या संख्या अंकज्ञान एकदम करेक्ट देऊ शकतो आणि त्या गेममध्ये खूप छान पद्धतीने ते समरस होतात आणि अंकज्ञान वाढवू शकतात त्यांचं. तर हा गेम हौजीमध्ये हा एक बोर्ड आहे, त्या बोर्डवर 1 ते 90 अंक आहे आणि 1 ते 90 अंकाचा बोर्ड आणि परत असे कार्ड आहे. ते कार्ड प्रत्येक विद्यार्थ्याला आपण एक एक देऊ शकतो. या कार्डवर 1 ते 15 संख्या आहेत आणि त्या संख्या सगळ्या वेगवेगळ्या एकसारख्या नाही आहेत, तर वेगवेगळ्या आहेत. आणि आपल्या वर्गात जर समजा 50-60 विद्यार्थी असले तर आपण एकाच वेळेस त्या 50-60 विद्यार्थ्यांना आपण या गेममध्ये सहभागी करून घेऊ शकतो. तर हे पण कागदाचे पण कार्ड आहे, ते खूपच आहे. किती विद्यार्थी असले तरी आपण या गेममध्ये त्यांना सहभागी करून घेऊ शकतो. आणि याच्यावर इंग्रजी अंक आहेत, इंग्रजी आणि मराठी दोन्ही अंकाचा सराव आपण या खेळामधून घेऊ शकतो. तर हे कार्ड दिलं त्यांना, कार्ड दिल्यानंतर हे आपण ठेवायचं आणि याच्यावर पिशवीमध्ये ते अंक आहेत 1 ते 90, हे अंक आपण पिशवीमधून न पाहता काढायचे आणि जो अंक निघेल तो सगळ्यांना मोठ्याने वाचून दाखवायचे. आता उदाहरणार्थ याच्यावर 1 7 17, तर 17 अंक मराठीत पण सांगू शकतो आपण आणि इंग्रजीमध्ये पण सांगू शकतो, जेणेकरून त्यांना इंग्रजीचंही अंकज्ञान होतं. तर हा 17 अंक 17च्या डिवाइड ठेवायचा आणि ज्यांच्याकडे 17 अंक निघाले त्यांनी तो अंक गोल करायचा आणि अशा पद्धतीनं पुढचा अंक काढायचा त्यातला न पाहता. पुढचा अंक ज्यांच्या कार्डवर आहे त्यांनी आपल्या आपल्या कार्डवरची संख्या जर आली असेल तर त्याला गोल करायचं. ज्यांचा सगळ्यात अगोदर जे 15 अंक पूर्ण होतील तो या गेममध्ये जिंकला. आणि ह्याच्यामध्ये आपण दोन तीन प्रकारच्या विनर करू शकतो. पहिली लाईन कुणाची पूर्ण झाली, मधली लाईन कुणाची अगोदर पूर्ण झाली आणि शेवटची लाईन कुणाची पूर्ण झाली. तर या हौजी या गेममधून आपण सर्व विद्यार्थ्यांना घेऊन 1 ते 90 पर्यंतच्या संख्या अंकज्ञान त्यांना अतिशय उत्तम प्रकारे देऊ शकतो आणि याच्यातून गणिताची त्यांना आवड निर्माण होते.
नमस्कार, मी Dipak Parade, तालुका मोहोळ. आज या ठिकाणी दोन साहित्य गणिताची तयार केली. त्यामध्ये माझं जे महत्त्वाचं साहित्य आहे ते आहे भागाकार संकल्पना. आपल्या शाळांमध्ये संख्याज्ञान हे सर्व मुलांना ज्यावेळेस येतं त्यावेळेस जास्तीत जास्त मुलांना फक्त भागाकारामध्ये मुलं चुकतात आणि तो भागाकार जर तिसरीमध्ये चांगल्या पद्धतीने समजला तर तो भागाकार मुलांचा कधीही चुकणार नाही. अगदी स्वतः प्रात्यक्षिक करून आपण या ठिकाणी आपली मुलं हा भागाकार चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकतात. या ठिकाणी उदाहरणासाठी फक्त थोडक्यात मी याची माहिती सांगतोय. एक उदाहरण समजा आपण घेतलं, एक उदाहरण आपण लिहूया या ठिकाणी. समजा 4 8 भागिले 2, 8 भागिले 2 हे आपण उदाहरण लिहिलं. या ठिकाणी समोर चिन्हांची मांडणी केली आहे. या ठिकाणी काही कप आहेत आणि या बाजूला संख्या आहे. या सगळ्या गोष्टीमधून भागाकार संकल्पना कशी क्लिअर होते ते आपण पाहूया. उदाहरण आहे आपलं 8 भागिले 2. आता मुलांना 8 काड्या आपण सुरुवातीला घ्यायला लावायच्या, तर त्या 8 काड्या आपण या क्रमाने इथून 1 पासून 8 पर्यंत ती मुलं काड्या अगोदर घेणार, म्हणजे त्यांना बरोबर जी संख्या आहे ती या ठिकाणी समजते. आता या ठिकाणी मॅडम 8 काड्या लावून घेत आहेत. 8 काड्या लावल्यानंतर आपल्याला 8 काड्या किती जणांना वाटायच्या आहेत, तर आपण 8 काड्या दोघांना वाटणार आहे. तर या बाजूला जे कप आहेत ते दोन कपांचा सध्या आपण विचार करतोय. म्हणजे आपण मुलांना एखादी गोष्ट जरी सांगितली की तुझ्याकडे 8 चॉकलेट आहेत आणि तू 2 मुलांना वाट, तर या ठिकाणी 8 काड्या आहेत आणि आपण दोघांना वाटतोय. आता वाटताना मात्र समान वाटणी करायची, म्हणजे याला एक याला एक. जोपर्यंत काड्या शिल्लक आहेत तोपर्यंत मुलं ही वाटत बसतील. फक्त लक्षात ठेवायचं की समान काड्या आल्या पाहिजेत. आता या ठिकाणी मॅडमनी वाटल्यात काड्या, प्रत्येक कपामध्ये 3 3 झाल्या, आता 4 आणि 4. त्या बाजूच्या काड्या संपलेल्या आहेत, मुलगा या ठिकाणी थांबेल. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रत्येक कपामध्ये 4 4 काड्या आलेल्या आहेत. ज्यावेळेस 4 काड्या येतात त्यावेळेस मुलाला फक्त एक सांगायचं की यामध्ये जेवढ्या समान काड्या असतील त्यातील एका कपातील काड्या आपण बाजूला काढून घेऊया. आता या ठिकाणी 4 काड्या आहेत, ते भागाकार या आपण या ठिकाणी जो बॉक्स केलाय त्या ठिकाणी आपण तो ठेवतोय आणि एक संख्या 4 ही याच्या कडेला आपण ठेवून द्यायची. बाकीमध्ये जर या बाजूला एखादी दुसरी काडी शिल्लक राहिली असती तर ती आपण बाकीमध्ये ठेवली असती. आणि बाकी किती आली तर बाकी या ठिकाणी आपली 0 आलेली आहे.
हे बाकी या ठिकाणी आपण ठेवून देतोय 0. तर अशा पद्धतीनं परत आपण भागाकार या ठिकाणी मांडतोय. 8 काड्या होत्या, 8च्या 8 काड्या वाटल्या, प्रत्येकाला 4 आल्या, तो 4 या ठिकाणी लिहिला आणि आपली 0 राहिली. तर अशा पद्धतीनं मुलं स्वतःहून भागाकार करू शकतात. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी भाज्य आणि भाजकचा पण कॉलम या ठिकाणी करून ठेवलेला आहे. तर या ठिकाणी आपण पेन जर लिहिलं, या ठिकाणी भाज्य होतं 8, तर हे 8 आणि आपला भागाकार जो आला तो, सॉरी, आपला भाजक जो होता तो आहे 2. तर अशा पद्धतीनं भाज्य, भाजक, भागाकार या सगळ्या संकल्पना मुलं प्रात्यक्षिकाद्वारे स्वतःहून शिकू शकतात. तर अशा पद्धतीचं हे साहित्य होतं. आणि दुसरं साहित्य होतं हे संख्याज्ञान आणि विस्तारित रूप. तर हे काय कॉमन साहित्य आहे, मुलं 6 अंकी संख्या वाचू शकतात आणि त्या साहित्यासोबत एखाद्या संख्येची जर आपल्याला स्थानिक किंमत किती आहे पाहायचं असेल तर या ठिकाणी 3 आहे, या ठिकाणचा 2 रास बाजूला काढली तर 3ची स्थानिक किंमत 300 होते. तर अशा पद्धतीने 6 अंकी संख्येची स्थानिक किंमत, विस्तारित रूप आणि संख्या वाचन मुलं अतिशय सोप्या पद्धतीने करू शकतात. सर्वांचं धन्यवाद.